नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
जागतिक महिला दिन सर्वत्र उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून sangli माधवनगर रस्त्यावरील अभय ऑटोतर्फे महिलांच्या बुलेट रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत तीस महिला मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होत्या. सहभागी झालेल्या महिलांना हेल्मेट सुविधा पुरवण्यात आली होती. रॅली सुविधा सुरू होण्यापूर्वी सहभागी महिलांना आवश्यक त्या सर्व सूचना देण्यात आल्या होत्या. College corner, Pushpraj Chowk, market yard, Vishrambag, Bharati Vidyapeeth, jilhadhikari कार्यालय ते विश्रामबाग ते पुष्पराज चौक, कॉलेज कॉर्नर ते वखारबाग ते अभय ऑटो या मार्गावरून रॅली यशस्वीपणे काढण्यात आली होती. रॅली यशस्वी करण्यासाठी अश्वमेध रॉयल रायडर्सचे विशेष सहकार्य लाभले. रेसिंगमधील सहा वेळचे विजेते सुहेल अहमद यांनी विशेष टिप्स दिल्या. रॅलीमध्ये महिलांना सहभागी होण्यासाठी गेल्या दहा दिवसांपासून बुलेट चालवण्याचं मोफत प्रशिक्षण देण्यात आलं होतं. दरम्यान तब्बल अकरा लावण्यांवर एक तास लावणी स्केटिंगचा विश्वविक्रम करणारी सांगलीची नऊ वर्षीय बाल स्केटिंगपटू सई पेटकरने स्वच्छतेचा संदेश देत स्केटिंग करत सांगलीला प्रदक्षिणा घातली. यावेळी या चिमुरडीनं पायात स्केटिंग घालून हातात संदेश फलक देऊन चार किलोमीटरचं अंतर पार करून सर्वांना धक्का दिला. महिला दिनानिमित्त सईनं हा उपक्रम केला. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या उपस्थितीत सईच्या उपक्रमाला सुरुवात झाली. यानंतर सांगलीच्या प्रमुख रस्त्यांवरून स्केटिंग करत सईनं सांगलीकर जनतेला स्वच्छता आणि मुली वाचवण्याचा संदेश दिला. नऊ वर्षाच्या सईनं चार किलोमीटरची प्रदक्षिणा अक्षरशः दीड तासात पूर्ण केली. sangli महापालिकेसमोर चिमुकल्या सईच्या स्केटिंगची उपक्रमाची सांगता झाली. खाजगी सावकारीच्या जाचाला कंटाळून आटपाडी तालुक्यातील घाणंद येथील शिवाजी कदम यांनी सांगलीतील भारती हॉस्पिटलच्या मागे असणाऱ्या रेल्वे रुळावर आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. शिवाजी कदम यांनी पाच मार्च रोजी सायंकाळी miraj ते sangli जाणाऱ्या रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेची विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. शिवाजी कदम यांच्या वडिलांनी नामदेव कदम यांना खाजगी सावकाराला कंटाळून मुलांना आत्महत्या केल्याची फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून पुणे, sangli आणि सोलापूर येथील तब्बल अकरा सावकारांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक पोलीस असल्याचं उघड झालंय. घाणंद येथील शिवाजी कदम हे काही काळ पुणे येथे नोकरी करत होते. त्यांनी पुण्यातील काही खाजगी सावकारांकडून पैसे घेतले होते. काही कारणास्तव त्यांना नोकरी सोडावी लागते त्या लागली. त्यांनी पुन्हा गावी येऊन शेती व्यवसाय सुरू केला. शेतीमध्ये काहीही फायदा होत नसल्यानं त्यांनी टेम्पो घेऊन व्यवसाय सुरू केला. मात्र त्या धंद्यात देखील त्यांना फायदा होत नव्हता. कदम यांनी पुणे येथील चौदा खाजगी सावकारांकडून पाच ते दहा टक्के व्याजाने दोन लाख तीस हजार रुपये घेतले होते. सांगलीमध्ये कदम आल्यानंतर त्यांनी सोलापूर पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या दिनेश ससाणे यांच्याकडून दहा टक्के व्याजाने सत्तर हजार रुपये घेतले होते. टेम्पो व्यवसायातून फायदा होत नसल्यानं कदम यांना सावकारांकडून घेतलेले पैसे परत करणं शक्य होत नव्हतं. दरम्यानच्या काळात शिवाजी कदम यांनी सांगलीतील त्यांच्या काही नातेवाईकांकडूनही उसने पैसे घेतले होते. तेही त्यांना परत करता येत नव्हते. त्यामुळे संतापाच्या भरात नातेवाईकांनी त्यांना जबरी मारहाण केली. व्याजाने घेतलेल्या पैशांसाठी सावकारांचा तगादा आणि नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीमुळे विवंचनेत सापडलेल्या शिवाजी कदम यांनी पाच मार्च रोजी भारती हॉस्पिटलच्या मागे असणाऱ्या रेल्वे ट्रॅकवर sangli miraj रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली. मुलाने आत्महत्या केल्याचं समजताच शिवाजी कदम यांच्या वडिलांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेत खाजगी सावकारीच्या जाचाला कंटाळून आणि नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीमुळेच मुलानं आत्महत्या केली असल्याची फिर्याद दाखल केली. फिर्यादीनुसार पुणे, सोलापूर, sangli येथील एकूण अठरा अकरा खाजगी सावकारांवर सावकारी मारहाण करणे यासह आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं sangli एसटी आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी बस स्थानक परिसरामध्ये रांगोळी काढून बसस्थानक सुशोभित केलेलं होतं. बस स्थानकामध्ये केक कापून महिला प्रवाशांना फुलं आणि चॉकलेट वाटप करून मोठ्या उत्साहात महिला दिन साजरा करण्यात आला. महिला वाहक यांच्या हस्ते केक कपा कापत कर्मचाऱ्यांनी महिला दिनाच्या यावेळी शुभेच्छा दिल्या. पूर्वी चालकांसोबत वाहकही पुरुष असायचे, आता मात्र काळ बदललाय. नोकरीमध्ये महिलांना आरक्षण लागू झाल्यापासून पुरुष वाहकांची जागा आता महिलांनी घेतली आहे. राज्यातल्या कित्येक बस स्थानकामध्ये विविध विभागात महिलाच काम करताना आपल्याला दिसतात. आज जागतिक महिला दिन sangli बसस्थानकामध्ये महिलांच्या वतीनं साजरा करण्यात आला. एसटी बसस्थानकामध्ये महिला वाहकांच्या हस्ते केक कापून व बसस्थानकावरील प्रवाशांना, महिला कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प वाटून साजरा करण्यात आला. महिला कर्मचाऱ्यांना वरिष्ठ आगार व्यवस्थापक दिलीप पाटील, कनिष्ठ कामगार व्यवस्थापक दीपक हेतंबे, दिलीप दीपक खिलारे, प्रवीण डोंगरे, प्रवीण कोळी यांनी महिला कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं संयोजन आगार लेखाकार सुजाता काकडे यांनी केलं. यावेळी समीना चौगुले, सौ प्रज्ञा वाघमारे, सौ अर्चना अलदार, अनुजा पुराणिक, अनिता सरगर, कमल जोशी, पंचशिला लोंढे यांच्यासह महिला वाहक, महिला लेखनिक आणि महिला कार्यशाळा कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जिल्ह्यातील खासगी आणि सहकारी दूध संघांनी गाईच्या दुधाचे दर पाच रुपयांनी कमी केलेले आहेत. दुधाच्या बिलातून उत्पादन खर्चही मिळत नाही, त्यामुळे शासनानं गाईच्या दुधाचा भाव प्रति लिटर तीस रुपये करावा अशी मागणी करत शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीनं jilhadhikari कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनाच्या वतीनं मागील काही महिन्यांपासून दुधाला प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान मिळत होतं. त्यामुळे सहकारी आणि खासगी दूध संघ गाईच्या दुधाला पंचवीस रुपये प्रति लिटर दर देत होते. शासनानं एकतीस जानेवारीपासून ही योजना बंद केली आहे. त्यामुळे sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यातील खासगी आणि सहकारी दूध संघ आणि गाईच्या दूध दरामध्ये दोन ते पाच रुपयांची कपात केलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात गाईच्या दुधाला केवळ सतरा ते अठरा रुपयांचा भाव दिला जातोय. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. दुष्काळामुळे दूध अठ्ठावन्न टक्के उत्पादनात घट झाली आहे. तसेच दूध पावडरचे दर एकशे तीस प्रति किलो तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलो इतके झाले. तूप व लोणी यांचेही दर वाढले. त्यामुळे दूध संघांना पंचवीस रुपये प्रति लिटर दर देणं सहज शक्य आहे. गुजरातमधील अमूल दूध संघ शासनाचं कोणतंही अनुदान न घेता maharashtra मध्ये गाईच्या दुधाला पंचवीस रुपये प्रति लिटर दर देत आहे, तर maharashtra तील दूध संघांना हा दर देणं का शक्य नाही असा सवाल उपस्थित केला. गाईच्या दुधाला प्रति लिटर तीस रुपये दर मिळावा, तूप लोणी याच्यावरील जीएसटी बारा टक्केऐवजी पाच टक्के करावा, शालेय पोषण आहारामध्ये गाईच्या दुधाचा समावेश करावा, maharashtra तील शासकीय दूध संघ सक्षम करण्यात यावेत, अन्यथा या प्रश्नी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी संघटनेनं दिलेला आहे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता ही अवघ्या काही दिवसातच लागणार आहे. आचारसंहितेच्या काळात राजकीय तटस्थता काटेकोरपणे पाळा. उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना स्ट्रॉंग रूमला भेट द्यावी व त्याबाबतचा अहवाल द्यावा. लोकसभा निवडणूक शांतता व कायदा सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी निवडणुकीच्या सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा. भारत निवडणूक आयोगाच्या सर्व निदर्शनाचा बारकाईने अभ्यास करून त्याचे तंतोतंत पालन करावे, अशा सूचना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांनी केल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jilhadhikari कार्यालयामध्ये sangli लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता कामकाजाच्या अनुषंगानं आयोजित कायदा व सुव्यवस्थेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विजय देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी miraj मुल्ला यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, निवासी नायब तहसीलदार आदी उपस्थित होते. संवेदनशील मतदान केंद्रांची यादी तयार करून आयोगाच्या सूचनानुसार कार्यवाही प्रस्तावित करावी. प्रतिबंधात्मक कार्यवाहीसाठी प्रस्तावित प्रकरणांचा तात्काळ निपटारा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये दिले. त्याचबरोबर त्या निवडणुकीमध्ये सीव्हिजिल ॲपचा प्रभावी वापर होणार असून यावर असलेल्या तक्रारींवर शंभर मिनिटात कारवाई होणे बंधनकारक आहे. त्यासाठी भरारी पथकांचा प्रभावी वापर आवश्यक आहे. त्या अनुषंगानं भरारी पथकं सक्षम तयार करा. निवडणुकीशी संबंधित उपविभागीय स्तरावरील सर्व यंत्रणांनी समन्वय बैठका आयोजित घेऊन त्याचे इतिवृत्त निवडणूक निर्णय अधिकारी यांना पाठवावं, असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेमध्ये विटा नगरपालिकेनं उल्लेखनीय यश मिळवत पश्चिम भारतात पाच राज्यांमध्ये पंचवीस ते पन्नास हजार लोकसंख्या असणाऱ्या नगरपालिका गटात पहिला क्रमांक, तर स्वच्छ शहराच्या क्रमवारीत सर्वसाधारण नगरपालिका गटात देशात चौथा क्रमांक मिळवल्याबद्दल विटा नगरपालिकेला मिळालेल्या पुरस्कारांची आणि पालिकेच्या कर्मचाऱ्यांची संपूर्ण शहरातील लक्षवेधी आणि जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हत्तीवरून साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विटा नगरपालिकेला देशपातळीवर पुरस्कार मिळाल्यानंतर विट्यामध्ये पुरस्कार जल्लोषी मिरवणुकीस क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून सुरुवात झाली. गुलाबी फेटे परिधान केलेले पालिकेचे कर्मचारी मोठ्या उत्साहात या मिरवणुकीत सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत हत्तीवरून साखर वाटप करत कराड रोड, दगडी पाण्याची टाकी, उभी पेठ, नेहरू नगर, शिवाजी चौक मार्गे मायणी रस्ता या प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढून मिरवणुकीची सांगता पालिकेच्या खुल्या नाट्यगृहात झाली. या मिरवणुकीत पालिकेचे कर्मचारी गाडीत आणि नेते आणि पदाधिकारी पायी चालत होते, त्यामुळे ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोकराव गायकवाड, नगराध्यक्ष प्रतिभा पाटील, ब्रँड अँबॅसेडर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, मुख्याधिकारी महेश रोकडे, उपनगराध्यक्ष दहावीर शितोळे, आरोग्य सभापती विजय जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरवणुकीच्या समारोपानंतर पालिकेच्या खुल्या नाट्यगृहात जाहीरपणे सभा झाली.
miraj बेडग रोडवर मोटारसायकल घेऊन बेडगच्या दिशेने जाणारे मोटारसायकलस्वार प्रभुलिंग चव्हाण हे मिरजेकडे मालवाहतूक टेम्पो घेऊन येत असताना दोघांचा कवट्याच्या झाडाजवळ समोरासमोर धडक होऊन यामध्ये प्रभुलिंग चव्हाण यांचा जागीच मृत्यू झालाय. तर टेम्पोमधील रणजित गोसावी, आकाश चव्हाण हे जखमी झालेले आहेत. प्रभुलिंग चव्हाण हा एका कंपनीमध्ये गेली तीन वर्ष नोकरी करतो. बुकिंग झालेल्या वस्तू पोहोच करण्याचं काम त्याच्याकडे होतं. नेहमीच कोल्हापूरहून मिरजेकडे बुकिंग केलेल्या वस्तू देण्यासाठी येत असत. miraj बेडग रोडवर बुकिंग पार्सल देण्यासाठी म्हणून कोल्हापूरहून मोटारसायकलवरून ते मिरजेकडे आले होते. तेथून ते बेडग रोडवर पार्सल देण्यासाठी निघाले होते. त्याचवेळी मिरजेच्या दिशेने येणारा मालवाहतूक टेम्पो मोटरसायकल व मालवाहतूक टेम्पोची बेडग रोडवर असलेल्या कवटीच्या झाडासमोरच दोघांची जोरदार धडक झाली. धडक इतकी जबर होती की मोटरसायकलस्वार प्रभुलिंग चव्हाण याचा डोक्याला मार लागल्यानं जागीच मृत्यू झालाय. तर मालवाहतूक टेम्पोमध्ये असलेले रणजित गोसावी, आकाश जाधव हे गंभीर जखमी झाले. रणजित गोसावी व आकाश जाधव हे मूळचे रुकडीचे असून ते बेडग येथील पाहुण्यांकडे आले होते. प्रभुलिंग चव्हाण यांचा दोन वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांच्या मुलीचा आठ दिवसांपूर्वी जन्मही झालेला आहे. त्या मुलीला पाहण्यासाठी प्रभुलिंग यांच्या पत्नीचा भाऊ प्रमोद हे कोल्हापुरात प्रभुलिंगच्या घरी नुकतेच आले होते. प्रभुलिंगाचा अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समजल्यानंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज केमिस्ट भवन येथे अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. केमिस्ट महिलांनी तयार केलेल्या पाककलांचा विविध पदार्थांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये शहरातील सत्तर महिलांनी सहभाग घेतला होता. महिला आणि रेसिपी यांच्यात परंपरागत नात्याचा उत्कृष्ट नमुना या पाककला प्रदर्शनाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. महिलांनी बनवलेले विविध प्रकारातील पदार्थ आकर्षक पद्धतीने सजवून ठेवण्यात आले होते. सांगलीकर खवय्यांसाठी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं खाद्यपदार्थांची अनोखी पर्वणी मिळाली. सांगलीतील मराठा सेवा संघाच्या हॉलमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त केमिस्ट महिलांच्या वतीनं पाककृती स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये शहरातील सत्तरहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये दोन गट तयार करण्यात आले होते. पहिल्या गटामध्ये गोड तर दुसऱ्या गटामध्ये तिखट पदार्थ होते. गोड पदार्थ हे फळांपासून बनवायचे होते तर तिखट पदार्थ हे पालेभाज्यांपासून बनवायचे होते. या स्पर्धेत महिलांनी आपले पाककौशल्य दाखवून अतिशय रुचकर पदार्थ बनवले होते. फळांपासून पदार्थ बनवून त्यांची आकर्षक सजावटही करण्यात आली होती. तर तिखट पदार्थांमध्ये वेगवेगळ्या पालेभाज्यांपासून बनवण्यात आलेल्या पदार्थांच्या मेजवानीनं सांगलीकरांना मिळाली. या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश होता पौष्टिक आणि सकस आहार. महिलांनी या प्रदर्शनामध्ये तळलेल्या पदार्थांऐवजी उकडलेले पदार्थ बनवून ठेवले होते. सध्याच्या गृहिणी तळलेल्या पदार्थांऐवजी उकडलेल्या पदार्थांना पसंती देत असल्याचं संयोजकांनी यावेळी सांगितलं. या स्पर्धेत दोन गटात अनुक्रमे पाच बक्षिसं वितरित करण्यात आली. महिलांनी बनवलेल्या खास खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी सांगलीकर खवय्यांनी देखील या प्रदर्शनास भरभरून प्रतिसाद दिला.
विश्रामबाग परिसरातून मोटरसायकल चोरणाऱ्या एका चोरट्यासह अल्पवयीन मुलाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं अटक केली. दोघा चोरट्यांनी विश्रामबाग परिसरातील एस्पायर जिम पासून एक दुचाकी काल सायंकाळी चोरली होती. सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत असता त्या दोघांनाही विश्रामबाग परिसरातून अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. चैनीसाठी लागणाऱ्या पैशांमुळेच गाड्यांची चोरी केली असल्याचं या चोरट्यांनी कबूल केलंय. काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग परिसरात असणाऱ्या एस्पायर जिम पासून पॅगो कंपनीचे ॲप्रेला ही स्पोर्ट्स बाईक चोरीला गेली आहे. मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक गस्त घालत असताना माहिती मिळाली की मोटरसायकल चोरीतील संशयित दोघेही इसम हे स्फूर्ती चौकात थांबले आहेत. पथकानं तातडीनं सीसीटीव्हीच्या आधारे संशयितांची पुष्टी केली. त्यानंतर त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेत मोटरसायकल चोरीबाबत विचारलं असता त्यांनी एस्पायर जिम पासून मोटरसायकल चोरली असल्याची कबुली दिली. मोटरसायकलची चोरी करण्यासाठी एका अल्पवयीन मुलाचा सहभाग आहे. या प्रकरणी शुभम दत्ता काळे याला ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. त्याच्याकडून चोरी करण्यासाठी वापरलेली एक टीव्हीएस ज्युपिटर मोपेड गाडी आणि चोरी केलेली पॅगो कंपनीची ॲप्रेला ही स्पोर्ट्स बाईक एक सह एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. sangli महापालिका क्षेत्रात रविवारी दिनांक दहा मार्च रोजी प्लस पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेसाठी यंत्रणा सज्ज असल्याची माहिती उपायुक्त श्रुती पाटील यांनी दिली आहे. रविवारी होणाऱ्या पल्स पोलिओ मोहिमेसाठी दोनशे अठ्ठेचाळीस पोलिओ बूथचं आयोजन नियोजन करण्यात आलेलं होतं. याचबरोबर आरईसीएच आणि एन ए एच एम अंतर्गत येऊन दहा एकूण दहा आरोग्य केंद्रांमध्येही लसीकरणाची व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिका क्षेत्रात एकूण अठ्ठावन्न हजार पाचशे सातशे बत्तीस पोलिओ लाभार्थी बालक असून या सर्वांचे शंभर टक्के लसीकरण केले जाईल याची दक्षता घेण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान वंचित राहिलेल्या बालकांसाठी दोनशे सतरा टीमद्वारे घरभेटी कार्यक्रम सुद्धा घेण्यात येणार आहेत. याचबरोबर रेल्वे स्थानक, बस स्टँड, टोल नाके, जकात नाके या ठिकाणी सुद्धा बहात्तर ट्रान्झिट पथकं तैनात करण्यात असणार आहे. याचबरोबर एकोणीस मोबाईल टीम तसेच बेघरांसाठी दिवस आणि रात्रपाळीसाठी अशा पाच टीम तयार करण्यात आलेल्या आहेत. या मोहिमेसाठी आवश्यक असणाऱ्या आशा वर्कर, लिंक वर्कर आणि अन्य कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून लसीकरणासाठी आवश्यक वॉयल सुद्धा उपरण्यात उप, उपलब्ध करण्यात आल्याची माहिती उपायुक्त श्रुती पाटील यांनी दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय कवठेकर, नियोजन अधिकारी समर पवार, कुटुंब कल्याण समन्वयक अशोक बनसोडे, आरोग्य परिचारिका माधुरी पाटील, जनसंपर्क अधिकारी डी व्ही हर्षद उपस्थित होते.